CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोकमत गौरव सन्मान कर्तृत्वाचा आम्ही बालाजी फाउंडेशनचे संचालक सुजित भाऊ मुंदडा यांना सन्मानित. आम्ही बालाजी फाउंडेशनचे संचालक सुजित भाऊ मुंदडा यांना अमरावती येथे लोकमत गुणगौरव सन्मान कर्तृत्वाचा या पुरस्काराने अमरावती जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. याबद्दल डॉक्टर अर्चना अडसड रोठे अक्का यांनी सत्कार व अभिनंदन केले. सहपणिक अमरावती हॉटेल ग्रँड मेहफिल इनमध्ये लोकमत अमरावती गौरव सन्मान कर्तृत्वाचा या पुरस्काराने जिल्हाधिकारी सौरभ कटियार, चित्रपट कलाकार चला हवा येऊ द्याचे भारत गणेशपुरे, पोलीस आयुक्त रेड्डी साहेब यांच्या हस्ते गौरविण्यात आले. सुजित मुंदडा यांनी कृषी क्षेत्रात उत्कृष्ट असे काम केल्याबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला. त्यांच्या सन्मानाने धामणगावच्या शिरपीच्या मानाचा तुरा रोवण्यात आला आहे. त्यांच्या सन्मानाने धामणगावातील नागरिकांकडून व मित्रमंडळांकडून सुद्धा त्यांच्यावर अभिनंदन वर्षाव होत आहे. CT India News साठी तालुका प्रतिनिधी अनिल एन शर्मा, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.
संचालक, आम्ही बालाजी फाउंडेशन, धामणगाव रेल्वे. शेतकरी मित्राच्या खांद्याला खांदा लावून चांद्यापासून बांद्यापर्यंत त्यांची साथ देणारा एक अभिनव मंच म्हणजे धामणगाव रेल्वे गावातलं आम्ही बालाजी फाउंडेशन. कृषी क्षेत्रातलं उच्च शिक्षण घेतलेले सुजित पुखराज मुंदडा आणि अर्जुन अनिल कुमार भंडारी या दोन तरुणांनी आम्ही बालाजी फाउंडेशनच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या उद्धाराचा वसा घेतला आहे. नव्या युगातली शेती, त्यातली आव्हानं, नवं तंत्रज्ञान, नवे प्रश्न आणि त्यांची उकल असे विविध विषय हाताळण्याचं काम आम्ही बालाजी फाउंडेशन करतं. शेतकऱ्याच्या पोरानं शेतकरी होताना केवळ प्रगतिशील नव्हे तर सुशिक्षित शेतकरी व्हावं हीच त्यांची तळमळ आहे. पारावरचा नवा वारा, तंत्रज्ञानाची झेप, धरूया विकासाची गाज, शासन दरबारी, सिंचन आणि जलव्यवस्थापन, आर्थिक सक्षमीकरण अशा अभूतपूर्व संकल्पना राबवत अत्याधुनिक शेतीचा पुरस्कर्ता झालेल्या आम्ही बालाजी फाउंडेशनच्या कार्याचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. आम्ही बालाजी फाउंडेशनचे संचालक सुजित मुंदडा सर ते सहपरिवार या ठिकाणी आलेले आहेत आणि हा पुरस्कार स्वीकारत आहेत. जोरदार टाळ्या या.